सातपूर महादेववाडी खोका मार्केट समोर दोबाडे परिवारातील पाच महिला, दोन पुरुष, एक लहान बाळ भाजले आहे. या ठिकाणी वर एक पिंपळाचे झाड तोडण्याचं काम चालू होतं. खाली पेट्रोलचा डब्बा ठेवला होता. रोडवर साईडला त्या डब्याला अज्ञात कारने उडवून दिल्याची माहिती समजत आहे आणि त्या ठिकाणी कोणीतरी बिडी ओढली आणि मोठा अपघात घडला. संबंधित ठिकाणी सातपूर पोलीस अग्निशमक दाखल झालेले आहेत. तसेच संबंधित जखमींना काहींना खाजगी रुग्णालय तर काहींना नाशिक रुग्णालय येथे पाठवण्यात आलेलं आहे. संबंधित घटनेबाबत अग्निशामक अधिकारी यांनी अधिक माहिती दिलेली आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते निलेश भदुरे यांनी देखील माहिती दिलेली आहे.
काय कॉल आला आणि काय महादेववाडी परिसर खोका मार्केटला काय झालं, काय घटना झाली?
आम्हाला पाच मिनिटापूर्वी महादेव खोकावाडी सातपूर मटन मार्केटच्या इथं आग लागल्याची घटना झालेली आहे, तुम्ही ताबडतोब या. आम्ही त्या पद्धतीने ताबडतोब घटनास्थळी येऊन अ, सदर ठिकाणी पाहणी केली असता असं ऐकण्यात आलं अ, की एक डिझेलची टँकवर गाडी जाऊन आणि एक माणूस अ, बिडी पित होता, त्याच्याने तो फ्लॅश झाला.
हो, ओके.
अ, पाच सहा लोक इंज्युअर्ड झालेले आहेत आणि त्यांना खाजगी जखमी म्हणून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट वाहनांनी नेलेले आहे.
त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला
अ, इथे पेट्रोल का काय होतं ते डिझेल, त्याच्यावरनं फोर व्हीलर गेली, ती सगळे अ, र- म्हणजे सांडलं ते.
ओके. ओके.
आणि इथं एक बाबा बसेल होता, त्यांनी बिडी पेटवली म्हणून भपका झाला.
हो, हो, ओके. आणि काय काम चालू होतं? काहीतरी पिंपळा झाडे काहीतरी तोडताच काम चाललंय, काहीतरी काय चालू आहे काहीतरी?
अ, तोड अ, झाड तोडत होते.
हो.
च्या बाजूला एका रस्त्याच्या कडेला का कुठली वाडी ती वा महादेववाडीच्या इथं रस्त्यावरती तेलाची कॅन ठेवलेली होती, पेट्रोल का डिझेल. त्याच्यावरनं गाडी गेली. त्याच्यानंतर त्याने बाजूला एक जण बिडी पित होता वाटतं, बिडी पेटवली त्यांनी. त्यावेळेस अचानक फ्लेम झाला आगीचा, त्याच्यामध्ये दोन ते तीन लोक साधारणतः भाजल्या गेले तिथं.
आपण घटनास्थळी पोहोचलेले होते.
हो, आम्ही त्यावेळेस घटनास्थळीच पोहोचलो होतो. तोपर्यंत घटना घडून गेलेली होती. आम्हाला कॉल आला त्यावेळेस आम्ही इथून निघालो. फायर आग लागलेली असं सा- का- का सांगितलं तिथून सांगण्यात फोनवरती. तात्काळ गाडी रवाना झाली. आमचा स्टाफ सोबत होता. तोपर्यंत त्यांनी प्रायव्हेट गाडी करून ते सिव्हिल हॉस्पिटलला तात्काळ ॲडमिट केलं गेलं त्यांना.
एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.